हिंदूंना हिंसक म्हणणाऱ्या राहुल गांधीचा अनोख्या पद्धतीने निषेध नोंदवत हिंदू महासभेने राहुल गांधीच्या फोटोला पायपुसणी केली.
संसदेत काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी हिंदूंना हिंसक म्हणून संबोध याचा सबंध भारतात निषेध नोंदवला जात आहे. सोलापुरात देखील हिंदू महासभेच्या वतीनं त्यांच्या अनोख्या पद्धतीनं निषेध नोंदवत शासन, प्रशासन आणि हिंदुद्वेषाचं लक्ष वेधलं. सोलापुरातील मारुती मंदिरात शनिवारी मोठी गर्दी असल्यामुळं तिथं मंदिरात राहुल गांधींच्या फोटोला पायपुसणी करून त्यावर लोक चालत जाऊन निषेध व्यक्त करत होते. तसंच काळजापूर मारुती, शनी मंदिर आणि तुळजापूर वेस येथील मारुती मंदिर अशा तीन मंदिराच्या समोर राहुल गांधींच्या फोटोचे पायपुसणी करून निषेध करण्यात आला.
धिक्कार असो.
राहुल गांधीचा धिक्कार असो.
हिंदूला हिंसक म्हणणाऱ्या राहुल गांधीचा हिंदूला हिंसक म्हणणाऱ्या राहुल गांधीचा सगळ्या माता भगिनींना, सर्व हिंदूंना मी हे सांगतो की या निषेध करा जेवढं होईल तेवढं, आणि आपण हिंसक नाही आहे हे त्याला दाखवून द्या.
निषेध असो. निषेध असो.
बरं, आपल्याला अहिंसा तत्व आपल्या ज्यावेळेला आपल्या अंगामध्ये अहिंसा तत्व मुरलं त्यामुळं आज राहुल गांधी हिंसक आपल्याला मरून सुद्धा आपण शांत आहोत. काय हे किती दिवस आपण सहन करायचं? त्यासाठी आम्ही इथं जोडे मारून त्याचं आंदोलन घेतले. त्याच्या चपली, त्याच्या पोस्टरवरनं आपण आज मंदिरावर जाताना त्याच्यावर पाय सोडून जावा, म्हणजे आपण पवित्र होऊ, तरच आपण त्याचा निषेध केल्यासारखं आहे. या राहुल खानला मी सत्य ताकीद देतो की तू जर पुढे हिंदूचं या पुढे जर काय बोलला, तू जिथं असशील तिथं तुझ्या तोंडाला आम्ही काळं फासू.
यावेळी हिंदू महासभा शहराध्यक्ष सुधीर बहिरवाडे, शिवराज गायकवाड, सिद्धेश्वर पाटील, प्रसाद झेंडगे, शुभम कराळे चव्हाण, विशाल पवार, राहुल दहीहंडे, सूरज खैरे, सूरज भोसले, सतीश आनंदकर, लतेश हिरवे आदींसह अनेक कार्यकर्त्यांची यावेळी उपस्थिती होती.